शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांसाठी मोठा दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, आज केंद्र सरकारकडून कांदा निर्यात बंदी हटताच, म्हणजे कांदा निर्यात बंदीचा निर्णय मागे घेताच कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये काय कांद्याचे बाजारभाव चालू आहे ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काही शेतकऱ्यांना आज कांदा काय भाव गेला याची पावतीसुद्धा दाखवणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन आला असाल तर पहिल्यांदा आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो, आज येवला उन्हाळी कांदा सहा हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार पंधरापर्यंत दर गेला. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आठ हजार सातशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चोवीसशे बावन्नपर्यंतचा दर गेला. चांदवड उन्हाळी कांदा पाच हजार सातशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंचवीसशे एकाहत्तरपर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा चारशे अठ्ठावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशेपर्यंतचा दर गेला. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा सतरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे दहा रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पेन बाजार समितीमध्ये लाल कांदा दोनशे अठ्ठावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सव्वीसशेपर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा चार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशेपर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे लाल कांदा पंधराशे चौदा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बाराशे सत्तरपर्यंतचा दर गेला. त्यानंतर इंदापूर लाल कांदा नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत कांद्याला भाव गेला. त्यानंतर कोल्हापूर चार हजार आठशे चौवेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेवीसशे रुपयापर्यंत या ठिकाणी कांद्याला भाव मिळाला. त्यानंतर कराड एकशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. शेतकरी मित्रांनो, एका शेतकऱ्याला आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासूर स्टेशन मोकळा कांदा सौदापट्टी गणेश राहुल थोरात यांना दोन हजार रुपयाची पट्टी आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यांना दोन हजाराचा भाव मिळाला. मित्रांनो, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली. कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे. आता शेतकऱ्यांना कांदा निर्यात करता येणार आहे. जगभरात पाचशे पन्नास डॉलर प्रति मेट्रिक टन किमान निर्यात मूल्याने कांद्याचे निर्यात करता येणार आहे. पण जागतिक पा बाजारपेठेत उपलब्धता कमी असल्यामुळे निर्यात सुरू होईल, पण जोर धरेल असं सध्या वाटत नाही. बघू आता येणारा काळ पुढे काय ठरवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.